नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा बुलंदावाज आपण पाहिलंय की आमच्या महिला मोर्चाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आंदोलन केलेलं आहे काँग्रेस आणि आर जेडीचा निषेध करणारं आपण पाहताय गेल्या दोन तीन दिवसांपासून त्यांनी बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय गलिच्छ राजकारण सुरू केलेलं आहे आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आणि त्यांच्या स्वर्गीय आई म्हणजे विचार करा की स्वर्गीय आईच्या बद्दल असं काही एक व्हिडिओ करणं त्याच्या आधी त्यांच्या काँग्रेसच्या व्यासपीठावरून पंतप्रधानच्या आईला शिविगा केलेली आहे आणि काल त्यांनी तो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे आणि खरोखर सगळ्या जगातल्या म्हणजे भारतातल्या जगातल्या स्त्री शक्तीचा अपमान आईचा अपमान करणारं काम हे राजकारणात आईला आणण्याचं काम ह्या काँग्रेसनी आणि आर जेडी केलेलं आहे हा जनता या काँग्रेसला माफ करणार नाही स्त्री शक्तीचा शाप या काँग्रेस आणि आर मिळालं मिळाल्याशिवाय राहणार नाही नाही आपण पाहताय की म्हणजे राजकारण करा तुम्ही राजकारणामध्ये टीका करा टिप्पणी करा काही तुम्ही प्रश्न विचारा पण मोदी चोर आहे चौकीदार चोर आहे अशी जी परंपरा त्यांनी ज्या वेळेस सुरू केली त्या ज्या ज्या वेळेस त्यांनी असे काही शब्द वापरले त्या त्यावेळेस काँग्रेसला या भारतीय जनतेने धडा शिकवलेला आहे आणि या वेळेस या बिहार मध्ये दडा शिकवल्याशिवाय जनता राहणार नाही समस्त स्त्री शक्तीचा अपमान आणि राजकारणाचा स्तर खाली घेऊन जाण्याचं काम दररोज राहुल गांधी करतात देव करू आणि त्यांना चांगली बुद्धी येऊ हो। ते पण कुणाच्या तरी पुत्र आहेत वैचारिक दिवाळखोरीचं हे उदाहरण म्हणायचं मी तेच म्हणालो ते पण कुणाच्या तरी पुत्र आहेत त्यांनाही आई आहे आणि असे समस्त आयांचा आपण आदर करणारी भारतीय संस्कृती आणि राहुल गांधीने हे कुणीतरी सांगितलं पाहिजे की अरे आईचा शाप घेऊ नको राजा तुला ईश्वर चांगली बुद्धी देव हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि काँग्रेसला आणि आर निषेध व्यक्त करतो